सिन्नरच्या बसस्थानकातील कामात प्रचंड भ्रष्टाचार झालेला असून हा करणाऱ्या माणिकराव कोकाटेंची ठेकेदारांची चौकशी व्हावी, कडक कारवाई व्हावी यासाठी शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 5 दिवसापासून दररोज अभिनव आंदोलन चालू झालं आहे. शुक्रवारी 30 मेला 11:45 ते 12:30च्या दरम्यान सकाळी बसस्थानकामध्ये मुंडन आंदोलन करण्यात आलं. यावेळी माणिकराव कोकाटेंची बसस्थानकातील कामातील कसून चौकशी व्हावी, घर घोटाळ्यातील 2 वर्षे सजा झाल्यानं तातडीनं आमदारकी बरखास्त करावी यासाठी हा संघर्ष चालू होता. माणिकराव कोकाटे, शरद शिंदे पाटील यांनी दाखल केलेली केस मागे घ्यावी आणि भ्रष्टाचार विरोधामधील आंदोलन करतोय म्हणून दादागिरी करणारे दादा माणसं पाठवून शरद शिंदे पाटील यांच्यावर दमबाजी करत असून मरण आले तरी चालेल परंतु लढा सोडणार नाही असं शरद शिंदे पाटील यांनी माणिकराव कोकाटे आणि कन्या सीमंतिनी वानखेडे यांना सांगितलं आहे. बीडचा देशमुख करण्याच्या इराद्यात असून जनतेची चर्चा आहे, माझा बीडचा देशमुख झाला तरी चालेल, शरद शिंदे पाटील घाबरणार नाही आणि हा भ्रष्टाचार विरोधामध्ये पुकारलेला लढा सोडणार नाही असं त्यांनी यावेळी सांगितलं. संघर्ष समिती सिन्नर धर्मवीर प्रतिष्ठानच्या तर्फे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कलेक्टर, प्रांत, तहसीलदार, पोलीस उपनिरीक्षक सिन्नर यांना मागणीविषयी निवेदन देण्यात आले. सिन्नर बसस्थानकात प्रचंड भ्रष्टाचार होता, त्याची चौकशी व्हावी, बसस्थानक निकृष्ट कामाची चौकशी व्हावी, तत्कालीन आमदार मंत्री माणिकराव कोकाटे, संबंधित अधिकारी ठेकेदारांची तातडीनं कडक कारवाई व्हावी, बसस्थानकातील कामाची नुकसान भरपाई आणि दुरुस्ती मंत्री आणि तत्कालीन आमदार माणिकराव कोकाट्यांकडून घ्यावी, संबंधित ठेकेदारांकडून वसुली करावी, दुरुस्ती खर्च त्यांना करायला लावावा, महामंडळाच्या खर्चातून दुरुस्ती करू नये. माणिकराव कोकाटेंच्या बसस्थानकातील सरकारी जागेतील ऑफिस कसं हे ताबडतोब बंद करावं असं यावेळेस आंदोलक शिंदे यांनी सांगितलं आहे.
आज माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आम्ही मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि कलेक्टर साहेब यांच्याकडे आमच्या मागण्या पोहोचवण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की पावसामध्ये सिन्नरचं बसस्टँड, ज्याला हवाई अड्डा, ज्याला विमानतळ असं म्हणून गौरवण्यात आलं आणि त्याची हवा करत 5 वेळचे आमदार झाले माणिकरावजी कोकाटे साहेब, हे यांच्या कार्यकाळामध्ये ते झालेलं आहेत. ते विमानतळ उर्फ विमानअड्डा अर्थात सिन्नरचं बसस्टॉप हे या पावसामध्ये कोसळलेलं आहे. इतकं कमकुवत आणि खालच्या दर्जाचं काम केलेलं आहे. ह्या कामाची चौकशी व्हावी आणि तत्कालीन आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही गेल्या 5 दिवसापासून काळ्या फिती लावून धरणे आंदोलन, नंतर आम्ही भीक मागू आंदोलन, नंतर आम्ही शिर्डी आंदोलन आणि आज आम्ही मुंडन करत त्याचा निषेध नोंदवत आमची भावना पोहोचावी म्हणून मुंडन आंदोलन करत आम्ही आमच्या मागण्या मंत्रालयापर्यंत पोहोचवा म्हणून आदरणीय तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. आमचं हे अभिनव आंदोलन करण्याचा विषय एवढाच आहे की सन्माननीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब ही मंत्री आहेत आणि मंत्री असल्यामुळे सगळी दाबादाबी होईल. ही दाबादाबी न होता निष्पक्षपणे याची चौकशी झाली पाहिजे. अहो, बस स्टँड कोसळलं त्या ठिकाणी लोक पळाले नाही तर दररोज 5-25 हजार लोक प्रवास करतात आणि त्या दिवशी 1000 ते 2000 लोक दाबले गेले असते, त्यांचा जीव गेला असता, पण दैव बलोत्तर म्हणून आम्ही सिन्नरकर वाचलो. म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि ज्यावेळेस काश्मीरमध्ये 22 लोक मेले त्यावेळेस दोन देशामध्ये युद्ध झालं आणि माहीत झाल्या झाल्या परदेश दौऱ्यावर असलेले आमचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान मोदी साहेब तात्काळ दौरा सोडून भारतामध्ये परतले आणि विमानतळावरती मिटिंग घेतली. परंतु हे सिन्नरचे आमदार कृषी मंत्री हे सिन्नरचं बस स्टॉप कोसळलं तरी त्यांचा मतदारसंघ असताना, त्यांच्या कार्यकाळात झालेला असताना, त्यांनी बीओटी तत्व बांधलेलं असताना ही व्यक्ती 4 दिवस पाहायला सुद्धा आली नाही, याचा आम्ही निषेध करतोय. आणि हे बीओटी तत्व माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी घेतलेलं आहे. आम्हाला असं कळलंय की आता या दुरुस्तीचं काम मंडळाने करावं असे त्यांनी आदेश दिले आहेत. बीओटी तत्व घेतलं कोणी, तिथल्या गाड्याचं भाडं भरतो, फायदा घेतो कोण, त्याचा नफा कोण घेतोय, तिथं बस स्टॉपवरती सरकारी जमिनीमध्ये ऑफिस थाटून कोण बसलंय, त्याचा लाभ कोण घेतोय, मग याचा खर्च हा सगळं या माणसाकडून वसूल केला पाहिजे. मग हा माणूस महामंडळाचा काय संबंध आहे? म्हणून हे काम माणिकराव कोकाटे साहेब यांच्याकडून वसूल करून ते केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर माणिकरावजी कोकाटे साहेब यांची सिन्नरमध्ये दादागिरी आहे. आम्ही 4 दिवसापासून आंदोलन करतोय. यांनी 4 घरं टाकून सरकारला फसवून यांनी भ्रष्टाचार केलेला, त्या घोटाळ्याची निकाल लागलेला आहे. <coughs> न्यायदेवतेने त्यांना 2 वर्षाची शिक्षा केलेली आहे आणि घटनेमध्ये 2 वर्षाची शिक्षा केलेला माणसाला आमदार खासदार मंत्रीपदावर राहता येत नाही, तरी सुद्धा हा माणूस कसा काय आमदार आणि मंत्रीपद भोगतोय, याच्या विरुद्ध आम्ही हायकोर्टामध्ये लढतोय. म्हणून हा माणूस त्याचे गुंड पाठवून, दादा लोक पाठवून आम्हाला गेल्या 2 महिन्यापासून दादागिरी करत आहेत. बीडला आपण नाव ठेवतो, बीडपेक्षाही भयंकर परिस्थिती सिन्नर तालुक्यामध्ये आहे. याची मुख्यमंत्री साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी आणि संबंधित डिपार्टमेंटने दखल घ्यावी. उद्या शरद शिंदेचा सुद्धा बीडचा देशमुख होऊ शकतो, मग मात्र याची जबाबदारी सर्व शासनावरती राहील. म्हणून शासनाने ताबडतोब या दादागिरी करणाऱ्या माणसाचं डायरेक्ट आमदार पदावरून बरखास्त करावं आणि त्याने केलेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून या माणसावर कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. अन्यथा मंत्रालयापुढे आम्ही सिन्नरकरांना घेऊन आमरण उपोषणाला बसू आणि त्याचे जे काही त्या परिणाम होतील त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांची राहील. ही सरकारने दखल घ्यावी आणि आमच्या मागणीला आम्हाला प्रामाणिकपणे न्याय द्यावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh news bureau, Nashik.